मला नाही सर म्हणूनच सर आपण आहे ना मोठ्या एक बरोबर मला तो मार्ग आहे ना तो व्यवस्थित मार्ग येतो शिवपी जाणार आहोत जे एक द्या तुम्हाला अडचणी नोटिफिकेशन नाही ना नोटिफिकेशन आहे तिकडचं करत साहेब पब्लिकला कळवले प्रेसला कळवले सर नाही दोन दोन आधी आपण आहे आपण शेवटी शहरातच जाणार आहोत एसटीएमसी मध्येच जाणार आहोत मुख्य बाजारपेठालाच जाणार आहोत पंज किलोमीटर पेशन तो तो गए, एक तर मार्ग माहीत नाही नावा आता काय म्हणणं आहे पोलिसांचं का बघायला लावतात सारखं सारखं तुम्हाला मार्ग मार्ग माहित नाही ना आम्हाला त्यांचं म्हणणं आहे ते कोणचा मोठा धावता नाही आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे एक रस्ता द्या आमचं म्हणणं आहे म्हणजे असं आमचं म्हणणं एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय अलीकडचा रस्ता तुम्ही असंही खुला ठेवलेला आहे तरी देखील का सारख्या सारखं तुम्हाला रस्ते बदलायला लावले जातात काय काय आमचा आमच्या तिकडे मनात पाहिजे या रस्त्यांच्या म्हणून आम्हाला माहिती आहे ना रस्ते पण चांग जण कोण घुसत आहे बर जायचं कुठे तुम्हाला नक्की आता वाशी वाशी अरे आज रात्री वाशी मुक्काम करणार आता दिला काय नाही दिला काय मला रस्ते माहित नाही जाऊ मी जर ते म्हणले इकडून जा जवळ तर मी हा म्हणा नसलो आणि तिकडून लांब असू शकतो माहित नाही ना त्यामुळे स्थानिकावर जबाबदारी सोपल्या स्थानिक जे आयोजक आहेत त्यांना सांगितलं तुम्ही ते बसांतून जाऊ पोलीस मार्गात बदल करा तुम्ही म्हणजे असं म्हणत <laughs> नौ, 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 त्या मार्गावर सही तुमचीच का नाही काय सही नाही आज वाशीत पोहोचताना उद्या मुंबईत मुंबईत उद्या एकंदरीत प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक कार्यक्रम आहेत त्याच्यामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात काय फार नाही प्रजासत्ताक दिन हा आमच्या प्राणापेक्षा मोठा असत हे नाही मिश्रो आम्ही सुद्धा साजरा करणार ते शेण आंदोलन अशी नाही करायचं आपल्याला फक्त यांचं म्हणणं होतं बांधवांचं पोलीस बांधवांचं की रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठं थोडं त्रास राहू नये आता आमच्या तिकडं असत नाही हा म्हणलं असतो ते जर लई लांबून असलं तर आमची रातभर इकडे जागा बसायचं आम्हाला जागा लागायची म्हणून त्यात मला तुम्ही स्थानिक बसा पोलीस आणि स्थानिक आयोजित पोलीस म्हणून ते बसतील ते कोणते येईल म्हणजे आम्हाला जायचं वाशीला खूप गडका लिहा ना वाशीवर उद्या कुठं जायचंय आजच मैदान मग कुठे तिकडून जाऊ नाही तर जाऊ तुम्हाला फोन देत होता कुणाशी बोलणं करून देत होते तुमचं नाही मी आमचा लागला होता त्या मोगायच्या पोलिसाला फोन करत होते मी होता झोपेत उठलो आंघोळ केली आणि तो म्हणाला कोर्टाचं एकही नाही कोर्टात नाव काढत मी कोर्टात सन्मान करतो म्हणलं मग सही करणं गरजेचं कारण आमचे आमच्या जाणार ना बरोबर कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे मग सही तर करायला लागेल तरच कोर्टात जाता येईल नाही सही केलं कोर्टातच जायचं मी पटवून गेली आणि एक मराठीच होतं एक इंग्लिश मध्ये होत मग मी वाकलच नाही नाटात तुमची का आणि मग मला त्यांनी कोर्टात नाव खाली सही नेट दिली कशावरती बसायला फोटो करतो का त्याला मुली तर आता ते सीपी साहेब म्हणले मी करतो काय मी त्याला काय फोटो ना का करून मी त्याच्यावर सही करतो ना म्हणजे तुम्ही म्हणता त्याच्यावर कोण आलता तुमच्याकडे सकाळी काय तरी होत छान मी काहीतरी कुठला पोलीस होतो कोण होतो पोलीस होता का कोण होता मला काय दुपारी शिष्टमंडळ भेटायला येतं त्याच्यानंतर शिष्टमंडळ भेटायला येणार होत आलेत का ते कुठपर्यंत आलेत काय बोलले तुमच्याशी आता सही चुकून दिली नाही त्यांनी पहिले झोपेच्या नाच सही घेतली थांबतो सांगतो येतोय मग भेट होईल तसंही नेली तरी मी आजच मैदानातच बसणार आहे पण तू ऐकत असला की तू फसवणूक करू नका कर असली खोटी तो माझ्याकडून गोड बोलून गोड बोलून मी बी काय बारीक पोरगं नाही पण ते मी होत आता इकडे सभा उशीर चालत म्हणलं गरबडीत मी म्हणलं बाबा हे काय कोर्टाचा विषय म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो बाबू कारण आम्हाला कोर्टात कोर्टाने आधी केलीच आहे त्याचं त्यांनी एक मराठीत लिहिले होतो एक इंग्लिश मध्ये होत मी वाचलंच नाही दिला भराचं ठेवून टाकलं तरी मी त्याला एवढं म्हणलं माझ्या नावाने कस काय ते म्हणतो नऊ आहेत म्हणलं मेन तुम्ही जे करा काही नाही एवढा विषय कोर्टाचा विषय देऊ कोर्टाचा म्हणल्यावर मी म्हणलं कपा कपा सही केले मी दादाच निघून गेलो म्हणजे आता तो तो आता त्यामुळे हे रस्ते बद्दल काय मी काय वाच म्हणून त्याला मला वाटलं ते कोर्टाचं आहे काय कर काय करायला पाहिजे हे तुमचं नाही काय मार्ग असला सांगा बाबा मी ते बराबर पटेल एकी काही शिष्टमंडळ कधी येणार आहेत काय संपर्क साधला मंत्रिमंडळातून येणार आहे का कधी काय ही व्हिडिओ कॉल आलेला नाहीये तुम्हाला अत्यापास काय माहिती स्पष्ट नाहीत ना तर आपल्या प्रश्न मी विनंती केली मी विनंती केली सांगा त्यांना विनंती केली मी विनंती केली